लोकांना बोलून घ्यायचं, त्यांच्यावर दहशत निर्माण करायची, हे जरा थांबवलं पाहिजे, कारण हे गरजेचं आहे थांबवणं. बोर्ड लावलेत राज्यात लोकांनी, ते बोर्ड काढा. ही कोणची सिस्टम आहे गृहमंत्र्याची? ही तर भयानक गुंडगिरी, इंग्रजाच्या काळात कधी न बघितलेली, निजामाच्या काळात न बघितलेली गुंडगिरी. बोर्ड लावलेले काढा, तुम्ही बैठका का घेता? अरे ही काही लोकशाही आहे का नाही? ही कुठली गुंडगिरी? ही थांबणं गरजेचं आहे. नाही थांबली, आणि मी जाहीरपणानं सांगतो आज, जर तुम्ही ह्या असेच पोरं बोलवले, त्यांच्यावर निगराणी ठेवली, त्यांच्यावर अन्याय केला, दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला, माझ्या आसपासचे सहकारी विनाकारण बोलून घ्यायचे आणि दिवसभर बसून ठेवायचे, हे राज्यभर सुरू आहे. हे जर तुम्ही करायला तर आता या 2 दिवसात आता मी थोडं बाहेर आहे. मी आता सांगितलंय पोलीस बांधवांना त्यांना की तुम्ही हे थांबवा, अन्याय चाललेला नसता मला हे पुरे लोक तुमच्याकडे घेऊन यावं लागणार आहे पुऱ्या तालुक्यात. नेमकं तुम्हाला चौकशीच करायची ना, चल घ्या हे पुरेच. अरे आमच्या गावातला जर तुम्ही एक माणूस न्याला, गावाला विचारावं तर लागेल ना का न्याला म्हणून, आम्हालाही जॉब विचारावं लागेल ना. आम्ही 4-5 दिवस झालं गप्प बसलो, आता थांबतेन मग थांबतेन. गृहमंत्र्यांचा गैरसमज चुकीचा आहे. मी दहशत आणून दडपण आणून थांबवील, गप्प बसवील, थांबणार नाही. आम्हाला जॉब विचारावं लागेल. आम्हाला वाटलं होता ना तुम्ही शांत, आता होता मग होता, आणखीन 2 दिवस आम्ही वाट बघतो. राज्यभरात जर तुम्ही असे पोरं बोलून घेऊन त्यांना नोटीस आधी रास्ता रोको केले म्हणून, आंदोलनात सहभागी झाले म्हणून, बैठका घेतल्या म्हणून तुम्ही जर असं करायला लागलात तर आम्हाला प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन पुरा तालुक्याच्या तालुका जाऊन जबाब विचारावा लागणार आहे आणि मी ते पुढच्या मग काळात करणार आहे. हे जाहीरपणानं सांगतो. काही कारण नसताना तुम्ही पोरं बोलवता आणि त्यांच्यावर दबाव निर्माण करायला लागला. आमची काही चूक नाहीये आणि आम्ही गप बसल्यामुळं असं होईल की आमची काही चूक आहे काय? आम्ही गप यासाठी बसलोय, बघतोच मजा किती दिवस लावली. तुम्ही रोज 2-4 बोलवता, रोज 4-5 बोलवता, एका गावातून एक बोलवता, त्या गावातल्यांना वाटायला लागणार. मराठ्यांनाही सांगतो, तुमच्या गावातून जर एखादं पोरग बोलवलं तर असं म्हणू नका मी त्याला बोलवलं जाऊ द्या बाबा, उद्या तुम्हाला सुद्धा बोलवणार आहेत, मग तुमचा बी नंबर येणार आहे. घराघरातल्या मराठ्याचा नंबर आहे. आपल्याला हे जबाब विचारावं लागणार आहे सगळ्याला उठून, मग पुन्हा एकदा उठाव करावा लागणार आहे. यांनी 2-4 दिवसात थांबवलं आहे, 2-4 दिवसच फक्त आता. मात्र त्याच्यानंतर आम्ही सगळे सगळे तालुक्याचे तालुके जाऊन पोलीस स्टेशनला विचारणार आहेत नेमकं तुमचं कारण काय, नसता पुरेमध्ये टाका, आम्ही पुरे आत बसतो.